या ठिकाणी नळीचा व्यास आपल्याला दिलेला आहे चौदा सेमी, म्हणजेच त्रिज्या येणार आहे सात सेमी. आता नळीमधील पाणी जे आहे ते आहे सत्याहत्तर लिटर. आपल्याला माहीत आहे एक लिटर बरोबर एक हजार सेमी घन किंवा घ सेमी, म्हणजे सत्याहत्तर लिटर बरोबर सत्याहत्तर हजार सेमी घन. याचाच अर्थ नळीचं घनफळ म्हणजे सत्याहत्तर हजार सेमी घन. नळीचं घनफळाचं सूत्र पाय आर वर्ग एच, नळीचा आकार वृत्तक्षितीय असतो आणि म्हणून पाय आर वर्ग एच बरोबर सत्याहत्तर हजार आणि पक्षांतर करून येणार आहे एच बरोबर सत्याहत्तर हजार गुणिले सात भागिले बावीस गुणिले सात गुणिले सात, कारण सातचा वर्ग. या ठिकाणी सातला सात गेले, सातनं भागितलं की येणारे अकरा हजार, पुन्हा अकरानं भागल्यावर येणार आहे एक हजार भागिले दोन आणि दोनने भागले की येणार पाचशे, म्हणजे पाचशे सेमी म्हणजेच पाच मीटर.